मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज उजनीमध्ये आले होते, औसा तालुक्यातल्या, आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टरी किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत. हेक्टरी 50,000ची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत. थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं, काय म्हणणं?
नाही ना, असं नाही, दारू पिऊ नको, दारू पिऊ
शकत नाही मला.
आता ते दारू पिलेत की नाही ते कसं कळणार आता ते?
मेडिकल करू ना आम्ही.
मेडिकल तुम्ही करा ना नंतर, पण आता आता बोलू द्या, ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न मांडू शकतो.
मला सांगा, तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं आहे?
मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात? आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू. करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात. 8,000 म्हणतात, 10,000 म्हणतात, आमचं लाखोचं झालंय. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
किती एकर शेती आहे तुमची, कुठे आहे?
माझी सर 10 एकर जमीन आहे नदीच्या पलीकड, पण पाहणी होती रस्त्यानी, पाहणी फक्त रोडनी होती. कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही, रोडनी पाहणी होते. मला ह्याने अटक करू द्या आता ही तुम्हाला.
तुम्ही दारू पिऊन आलात असं म्हणणं आहे पोलिसांचं?
असं.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.